श्री स्वामी समर्थ. मी सुप्रिया आपल्या सर्वांचे माझ्या या मराठी यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त म्हणजेच अक्षय तृतीया. 10 मे 2024 रोजी आपण अक्षय तृतीया हा सण साजरा करणार आहोत. या दिवशी आपल्या घरामध्ये सुख समृद्धी टिकून राहावी, घराची भरभराट व्हावी, घरामध्ये माता लक्ष्मीच्या कृपेने सुख समृद्धी नांदावी यासाठी अनेक उपाय, अनेक सेवा केल्या जातात. त्याचबरोबर या दिवशी मौल्यवान वस्तू खरेदी करणं देखील शुभ मानलं जातं. परंतु प्रत्येकालाच मौल्यवान वस्तू खरेदी करणं शक्य होत नाही, तर त्यांनी देखील या दिवशी जर काही उपाय, काही सेवा केल्या तर त्याचं त्याला निश्चित फळ प्राप्त होत असतं. आज आपण या व्हिडिओमध्ये या अक्षय तृतीयेच्या शुभ मुहूर्तावर आईनं आपल्या मुलांसाठी एक उपाय करायचा आहे. मी तुम्हाला आता ज्या काही वस्तू सांगणार आहे तर त्या वस्तू तुमच्या मुलावरून ओवाळून तुम्हाला फेकून द्यायच्या आहेत. हा उपाय केल्यामुळं तुमच्या मुलाच्या विवाहामध्ये येणाऱ्या अडचणी असतील किंवा ग्रहदोष असतील, वास्तुदोष असतील, कोणी करणी बाधा केली असेल, सतत येणारे अडचणी असतील, कामामध्ये बाधा येत असतील किंवा टेन्शन असेल, सतत घरामध्ये असणारे आजारपण असेल किंवा नोकरीमध्ये, व्यवसायामध्ये काही ना काही अडचणी येत असतील, व्यवसायामध्ये अडचणी येत असतील, कोणत्याही कामामध्ये यश प्राप्त होत नसेल तर त्यासाठी हा अगदी साधा सोपा परंतु अत्यंत प्रभावी उपाय आहे. हा उपाय आपल्याला अक्षय तृतीयेला अवश्य करायचा आहे. आता हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे, आईनं कोणती वस्तू आपल्या मुलांवरून ओवाळून फेकून द्यायची आहे याविषयीची अगदी थोडक्यात पण महत्त्वाची माहिती जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून महत्त्वपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले असेच येणारे नवनवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तसेच व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. सर्वच आईवडिलांना आपल्या मुलांच्या बाबतीत विशेष काळजी असते. मग त्यांच्या शिक्षणासंबंधित असेल, नोकरीत, व्यवसायात येणाऱ्या अडचणी असतील किंवा विवाहासंबंधित काही समस्या असतील किंवा इतर काही अडचणी असतील, हे दूर करण्यासाठी ते अनेक उपाय सेवा करत असतात, प्रयत्न करत असतात. परंतु कितीही प्रयत्न केले, कितीही उपाय सेवा केल्या तरी त्यांचा फायदा त्यांना होत नाही. अशा जर काही विशिष्ट तिथींना जर काही तुम्ही उपाय करत राहिला तर त्याचा तुम्हाला नक्कीच फायदा होणार आहे. तर आज आपण हा जो उपाय पाहणार आहोत तर हा उपाय जर तुम्ही या अक्षय तृतीयेच्या शुभ मुहूर्तावर केला तर तुमच्या मुलांच्या जीवनातील जी काही अडचणी आहेत, समस्या आहेत तर त्या दूर होण्यास नक्कीच मदत होणार आहे. तर हा उपाय करायचा आहे आईनं अक्षय तृतीयेच्या दिवशी संध्याकाळी तिन्ही सांजेच्या वेळेला. आता हा उपाय जर आईला करता येत नसेल किंवा काही जर अडचण असेल तरी घरातील कोणत्याही कर्त्या व्यक्तीनं, घरातील एखाद्या मोठ्या व्यक्तीने केला तरी देखील चालेल, वडिलांनी हा उपाय केला तरी देखील चालेल. कारण आपल्या मुलांच्या बाबतीत चिंता काळजी ही आई आणि वडिलांना दोघांनाही असते, त्यामुळे कोणीही उपाय हा करू शकता किंवा एखाद्या घरातील कुटुंबातील एखाद्या दुसऱ्या व्यक्तीनं केला तरी देखील चालेल. हा उपाय करणं अत्यंत आवश्यक आहे.
आणि हा उपाय मी तुम्हाला जो सांगणार आहे तर हा उपाय तुम्हाला अक्षय तृतीयेलाच करून चालणार नाही, तर अशा ज्या काही विशिष्ट तिथी असतात म्हणजेच अमावस्या, पौर्णिमा, संकष्टी, एकादशी किंवा शनिवार या तिथींना देखील तुम्ही हा उपाय करू शकता. किंवा मुलांच्या संबंधित तुम्हाला जर कधी काही अडचण वाटली, आपल्या मुलांच्या शिक्षणामध्ये, नोकरीमध्ये जर काही अडचणी येत आहेत असं जर वाटत असेल तर त्यावेळेला देखील तुम्ही हा उपाय करू शकता. तर हा उपाय कधी करायचा आहे तर अक्षय तृतीयेच्या दिवशी संध्याकाळी तिन्ही सांजेच्या वेळेला करायचा आहे. या दिवशी अक्षय तृतीयेच्या दिवशी सकाळी स्नान करत असताना आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद, चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहेत. जर तुमच्याकडं गंगाजल असेल तर अतिशय उत्तम. या दिवशी स्नानाला विशेष महत्त्व असल्यामुळं अशा प्रकारे कुटुंबातील सर्वच व्यक्तींनी स्नान करायचं आहे. सर्वांना जरी स्नान करणं शक्य होत नसेल तर आईनं मुलांनी तरी या प्रकारे स्नान करायचंच आहे. त्यानंतर आपल्या देवघरातील देवी देवतांची विधिवत पूजा करायची आहे. आपल्या मुलांवरील, आपल्या कुटुंबावरील सर्व संकट दूर करण्यासाठी माता लक्ष्मी, भगवान श्री विष्णूंना प्रार्थना करायची आहे. या दिवशी गोमातेची सेवा करायची आहे, पिंपळाच्या झाडाची पूजा करायची आहे, तुळशी मातेची सेवा करायची आहे. पिंपळाच्या वृक्षामध्ये भगवान श्री विष्णूंचा वास असतो, त्याचबरोबर तुळशीमध्ये माता लक्ष्मीचा वास असतो. त्यामुळे तुम्हाला या दिवशी या दोन्ही झाडांची, या वृक्षांची अवश्य पूजा करायची आहे. त्यानंतर दिवसभर माता लक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे, भगवान श्री विष्णूंचं नामस्मरण करायचं आहे. तुमच्या मुलांवरती जी काही अडचण असतील, बाधा असतील, संकट असतील किंवा तुमच्या मुलांच्या शिक्षणामध्ये येणारे काही अडचणी असतील, मुलं जर सतत आजारी पडत असतील तर ते दूर करण्यासाठी आपल्या या इष्टदेवतांना, भगवान श्री विष्णूंना, माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. तर हा उपाय आपल्याला करायचा आहे संध्याकाळी तिन्ही सांजेच्या वेळेला, दिवे लागणीच्या वेळेला, ज्या वेळेला माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये आगमन करत असते. तर हा उपाय करण्यासाठी आईनं काय करायचं आहे तर एक प्लेट घ्यायची आहे. त्याचबरोबर तुमच्याकडं जर एखादं मातीचं जर पसरट भांडं जर असेल, जसं तवा असतो तर किंवा एखादी प्लेट असते त्याप्रमाणे, तर अतिशय उत्तम. नसेल तर मग तुम्ही कोणतीही घरात न वापरात असणारी एखादी प्लेट घेऊ शकता. या प्लेटमध्ये आईनं एक पेपर ठेवायचा आहे आणि मी ज्या काही वस्तू सांगत आहे तर त्या वस्तू या पेपरवरती ठेवायच्या आहे. त्यापैकी पहिली जी वस्तू आहे तर ती म्हणजे आहे पिवळी मोहरी. एक ओंजळभर पिवळी मोहरी आपल्याला घ्यायची आहे. पिवळी मोहरी आपल्या घरामध्ये जी नकारात्मकता पसरलेली आहे तर ती दूर करण्याचं काम करत असते. त्यानंतर आपल्याला दुसरी जी वस्तू घ्यायची आहे तर ती म्हणजेच आपल्याला ओंजळभर खडे मीठ घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला त्यावरती 4 लवंगा ठेवायच्या आहेत. आता या लवंगा देखील अखंड असाव्यात, कुठेही तुटलेल्या, खराब झालेल्या, किडलेल्या नसाव्यात, तर अखंड लवंगा घ्यायच्या आहेत, जेणेकरून आपण हा उपाय जो करत आहोत तर त्याचा आपल्याला अखंड फळ प्राप्त व्हावं. आणि त्यासाठीच कोणताही उपाय सेवा करत असताना कोणतीही तुम्ही वस्तू घेत असाल तर ती अखंडच घ्यावी.
तुटलेली, फुटलेली, किडलेली नसावी. त्यानंतर आता जी चौथी जी वस्तू आपल्याला घ्यायची आहे तर ती म्हणजे आपल्याला एक तुरटीचा खडा घ्यायचा आहे. एक सुपारीच्या आकाराचा आपण तुरटीचा खडा घेऊ शकता, त्यापेक्षाही मोठा असेल तर अतिशय उत्तम, परंतु अगदी छोटासा तुरटीचा खडा घ्यायचा नाही. तुरटी ही आपल्या घरामध्ये जी पसरलेली नकारात्मकता असते तर ती शोषून घेण्याचं काम करत असते. आपल्या आरोग्यासाठी देखील तितकीच तुरटी ही फायदेशीर असते आणि आपल्या घरामध्ये जी नकारात्मकता पसरलेली असेल तर ती दूर करण्याचं काम देखील ही करत असते. त्यानंतर आपल्याला त्यावर ठेवायचं आहे पिवळ भीमसेनी कापराच्या 5 ते 6 वड्या. भीमसेनी कापूर हा देखील आपल्या घरामध्ये नकारात्मकता पसरलेली आहे तर ती शोषून घेण्याचं काम करत असतो. त्याचबरोबर माता लक्ष्मी आपल्या घराकडे या भीमसेनी कापराच्या सुगंधानं आकर्षित होत असते आणि त्यासाठीच या सर्व वस्तू या प्लेटमध्ये घ्यायच्या आहेत. या सर्व वस्तू घेऊन आईनं आपल्या देवघरासमोर बसायचं आहे, माता लक्ष्मी भगवान श्रीहरी विष्णूसमोर बसायचं आहे आणि त्यानंतर आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करण्यासाठी, आपल्या मुलावरची सर्व संकट विघ्न दूर करण्यासाठी या भगवान श्रीहरी विष्णूंना, माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. जी काही तुमच्या मुलांच्या बाबतीत तुमची अडचण आहे, समस्या आहे, आजारपण, विवाह किंवा व्यवसायात नोकरीत येणाऱ्या अडचणी असतील तर त्या सर्व काही या ठिकाणी बोलून दाखवायच्या आहेत. भगवान श्री हरी विष्णू, माता लक्ष्मी यांचं नामस्मरण करायचं आहे. कोणतीही सेवा करत असताना अगदी मनापासून श्रद्धेने करायची आहे. घरामध्ये सुख शांती टिकून राहण्यासाठी करायचे आहे, त्यामुळं अगदी शांतपणे आपल्याला हा उपाय करायचा आहे. त्यानंतर आपला मुलगा असेल, मुलगी असेल तर त्यांना पाटावर किंवा एखाद्या खुर्चीवर आपल्याला या देवघरासमोर बसवायचं आहे, माता लक्ष्मी भगवान श्री विष्णू समोर बसवायचं आहे आणि त्यानंतर आता आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय करत असताना जर तुमच्या घरामध्ये जर समजा 2 मुलं असतील तर तुम्हाला दोन्ही मुलांसाठी या वस्तू वेगवेगळ्याच घ्यायच्या आहेत. आता काय करायचं आहे तर या वस्तू या देवघरासमोरच आईनं जाळायच्या आहेत. देवघरातील देवांना या 7 वेळा ओवाळायच्या आहेत आणि त्यानंतर आपल्या मुलावरून डोक्यापासून पायापर्यंत 7 वेळा ओवाळायचं आहे. ओवाळून झाल्यानंतर आपल्या मनामध्ये आपली काही समस्या आहे तर ती बोलत राहायचं आहे. त्यानंतर मुख्य प्रवेशद्वार आहे, जो दरवाजा आहे, तर त्या दरवाजावरून देखील आपल्याला 7 वेळा हे ओवाळायचं आहे. आपल्या घरामध्ये जी कोणतीही अडचण येते, बाधा येते, विघ्न येतं तर ते सर्व या ठिकाणाहूनच येत असतं आणि त्यामुळेच तुम्हाला या ठिकाणी देखील या दरवाजाला ओवाळायचं आहे आणि ओवाळून झाल्यानंतर या ज्या वस्तू आहेत तर ते घरापासून दूर अंतरावरती नेऊन फेकून द्यायचं आहे. शक्य असेल तर वाहत्या पाण्यामध्ये सोडून द्यायचं आहे. हा उपाय करत असताना एकदाही बोलायचं नाही, अगदी शांतपणे कोणतीही कितीही अडचण येऊ द्या तरी देखील बोलायचं नाही, अगदी शांतपणे हा उपाय करायचा आहे. वस्तू फेकून माघारी येत असताना एकदाही पाठीमागं वळून पाहायचं नाही. घरामध्ये आल्यानंतर हातपाय स्वच्छ धुवूनच मगच घरात प्रवेश करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला पुन्हा एकदा भीमसेनी कापूर घ्यायचा आहे. त्यावरती तुम्हाला 4 तमालपत्राची पानं ठेवायची आहेत. तमालपत्र कुठेही तुटलेलं नसावं, अखंड तमालपत्र घ्यायचं आहे आणि पुन्हा एकदा तुम्हाला घरामध्ये हे जाळायचं आहे, जेणेकरून आपल्या घरावरची सर्व विघ्न या माता लक्ष्मीच्या कृपेनं, भगवान श्री विष्णूच्या कृपेनं दूर व्हावेत. हे सर्व करत असताना आपल्या मनामध्ये तुमच्या कुटुंबाविषयी असणारी काळजी, चिंता बोलून दाखवायची आहे. मुलांविषयी, पतीविषयी किंवा घरातील ज्या काही अडचणी असतील तर त्या दूर करण्याविषयी आपल्याला बोलत बोलत हा उपाय करायचा आहे. संपूर्ण घरामध्ये तुम्हाला याचा धूर करायचा आहे, जेणेकरून घरामध्ये कोणतीही दुसरी अडचण असेल, घरामध्ये जर सतत वादविवाद होत असतील किंवा घरामध्ये पैसा टिकत नसेल, येणारी लक्ष्मी घरामध्ये कोणत्याही मार्गाने घराबाहेर जर जात असेल तर त्यासाठी हा उपाय आपल्याला करायचा आहे. हा उपाय करत असताना आपला जो मुख्य प्रवेशद्वार आहे तर तो उघडा ठेवायचा आहे. घर आपले जे खिडक्या आहेत, दरवाजे आहेत तर ते सर्व उघडं ठेवायचं आहे, जेणेकरून आपल्या घरातील जी नकारात्मकता आहे तर ती या खिडक्यातून दारातून बाहेर निघून जाईल आणि माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये आगमन करेल. आणि हा जो उपाय मी तुम्हाला आता सांगत आहे तर हा उपाय आपल्याला दर विशिष्ट तिथीला करायचा आहे, म्हणजेच अमावस्या, पौर्णिमा, संकष्टी आणि चतुर्थी, संकष्टी चतुर्थी आणि एकादशी या तिथींना तुम्हाला हा उपाय करत राहायचा आहे. कोणताही उपाय करत असताना अगदी मनापासून आणि श्रद्धेने केला तरच त्याचं आपल्याला निश्चित फळ प्राप्त होत असतं. त्याचबरोबर नुसते उपाय करून चालणार नाही, तर या उपायांसोबत आपल्याला मेहनतीची तितकीच जोड द्यायला हवी. कोणताही उपाय करत असताना मेहनत देखील करणं आवश्यक आहे. शिक्षणामध्ये येणारे, व्यवसायामध्ये येणारे, नोकरीमध्ये येणारे सर्व अडथळे दूर होण्यास यामुळे मदत होणार आहे. अगदी साधा सोपा परंतु अत्यंत प्रभावी उपाय आहे. तुम्ही हा उपाय कधीही तुम्हाला वाटेल त्यावेळेला करू शकता, परंतु हा उपाय करत असताना नेहमी तिन्ही सांजेच्याच वेळेला उपाय करायचा आहे. तिन्ही सांजेच्या वेळेला जर तुम्हाला शक्य होत नसेल तर रात्री 10 वाजण्याच्या अगोदर हा उपाय आपल्याला करायचा आहे. तर अशा प्रकारे आपला आजचा हा व्हिडिओ, आजची ही माहिती इथंच थांबवते. ही माहिती, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून ही महत्त्वपूर्ण माहिती सर्वांजवळ पोहोचेल आणि याची पुण्यप्राप्ती तुम्हालाच होईल. लवकरच भेटू अशाच एका नवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.